असतील, रस्ते तुटलेले असतील, तुमच्या वॉर्ड ऑफिसर, सहाय्यक आयुक्तांना सांगा, तुमच्या तुमच्या एरियातलं जे काही डागडुजीचं काम आहे ते डागडुजीचं काम करा. पब्लिक टॉयलेट जर तुटले फुटले असतील त्याची रिपेअरिंग करा. ते पण आपण किती वेळा स्वच्छ करणार आहे? करणार आहे, पण अजून चालू नाही झाले ना. आणि पब्लिक टॉयलेट पण दिवसातून एकदा नाही तर पाच वेळा साफ केले पाहिजे.
एकनाथ शिंदे साहेबांचा.
त्यामुळे अधिकची आपल्याला मॅन पॉवर लागेल, अधिकच आपल्याला यंत्रणा लागेल. आपण आणखी पण ॲडव्हान्स टेक्नॉलॉजी पण आणतोय, म्हणजे रस्ते सफाईसाठी, त्याच्यावर पाण्याने धुण्यासाठी फॉगर असतात वरती जे मारतात, त्यामुळे वरती जे धुळीचे कण असतात ते खाली येतात. अँटी स्मोक गन जे आहे ते आपण लावतोय, जेणेकरून मुंबईकरांचं प्रदूषण कमी होईल आणि मुंबईकरांचं आरोग्य चांगलं राहील, सुदृढ राहील, यासाठी ही मोहीम घेतलेली आहे. आणि म्हणून मी मुद्दाम हे कंटिन्यू चालू राहिली पाहिजे यासाठी स्वतः मी हजर असतो आणि आपले सर्व अधिकारी देखील हजर असतात, पालकमंत्री, खासदार, आमदार सगळे आहेत. आणि म्हणून ही फक्त महापालिकेची अभियान राहता कामा नये, याच्यामध्ये मोठ्या प्रमाणावर तुमचाही सहभाग झाला पाहिजे, एनजीओचा सहभाग झाला पाहिजे. अनेक ठिकाणी शाळेतली मुलं या ठिकाणी सगळे आतमध्ये इन्व्हॉल्व्ह होत आहेत. आणि म्हणून ही जसं स्वच्छ भारत अभियान मोदीजींनी सुरू केलं त्याचा इम्पॅक्ट आपण देशभरामध्ये पाहतोय. तेव्हाही काही लोकांनी मस्करी केली, मग त्यांचं हे केलं, म्हणजे मजाक उडवलं, पण आज आपण पाहतोय की त्याचा परिणाम संपूर्ण देशामध्ये पाहायला मिळतोय. आणि म्हणून मुंबई हे आंतरराष्ट्रीय शहर आहे, या मुंबईमध्ये जगभरातले लोक येतात, तर मुंबईवर मुंबईमध्ये रस्त्यावर कुठेही कचऱ्याचा तुकडा, कागदाचा तुकडा देखील सापडता कामा नये, माती देखील सापडता कामा नये, धुळी असता कामा नये, यासाठी आपण हे अभियान सुरू केलेलं आहे. आणि जिकडे जिकडे आवश्यकता आहे, फ्लायओव्हर आहे, भिंती आहे, ते रंगवण्याचं काम सुरू केलं आहे. त्यामुळे देखील मुंबई स्वच्छ आणि सुंदर दिसते आहे. आणि त्याचबरोबर बाळासाहेब ठाकरे आपला दवाखाना देखील आपण सुरू केला. आपल्या इकडे आहे का नाही बाळासाहेब ठाकरे? बाळासाहेब ठाकरे आपला दवाखाना देखील सुरू केलेला आहे. अडीचशे ठिकाणी आपण सुरू करणार. आता किती झाले? एकशे नव्वद ठिकाणी आता सुरू झाले, दोनशे अडीचशे ठिकाणी आपल्याला सुरू करायचे आहे. कमी पडले तर तेही आपण आपला दवाखाना वाढवून लोकांच्या आरोग्यासाठी. सफाई कर्मचारी इकडे उभे आहेत. हे सफाई कर्मचाऱ्यांच्या ज्या दोन कॉलन्यामध्ये मी स्वतः गेलो होतो, तिथे गैरसोय होती, कमिशनर माझ्याबरोबर होते, त्यांना सांगितलं हे सफाई कर्मचारी मुंबई स्वच्छ करतात, मुंबई सुंदर करतात आणि मुंबईकरांचं आरोग्य चांगलं ठेवण्यासाठी सकाळी सहा वाजता येतात. त्यांच्या कॉलनीमध्ये देखील चांगलं काम झालं पाहिजे म्हणून फाईव्ह स्टार अम्युनिटी आपण त्यांना देतोय. सगळ्या सफाई कर्मचाऱ्यांच्या अठ्ठेचाळीस कॉलनीमध्ये देखील आपण सगळीकडे चांगल्या सोयी सुविधा देतोय. खरं म्हणजे मुंबई स्वच्छ करतो कोण, मुंबई सुंदर कोण ठेवतो, मुंबईची निगा कोण राखतो, मग मुंबईचा खरा हिरो कोण आहे? सफाई कामगार हा मुंबईचा खरा हिरो आहे. तुम्हाला तर हिरो तुम्हाला तर हिरो बनवलाय, आता त्याच्याप्रमाणे काम तुम्हाला करायचं आहे. आणि म्हणून तुम्हाला मी एवढंच सांगतो की तुमच्या देखील ज्या काही अडचणी आहेत ते देखील सरकार सोडवेल, बिलकुल काळजी करू नका. पण आम्हाला अपेक्षित असलेलं काम जे आहे मुंबईकरांना स्वच्छ मुंबई, सुंदर मुंबई, निरोगी मुंबई जी अपेक्षा आहे ती देण्याचं काम तुम्ही करा, एवढंच आपल्याला सांगतो. आणि सर्व लोकप्रतिनिधींनी देखील या संपूर्ण स्वच्छते मोहिमेमध्ये सहभाग घेणं आवश्यक आहे. सर्व वॉर्ड ऑफिसर, सहाय्यक आयुक्त यांनी आपापल्या परिसरामध्ये फिरून आपल्या परिसरामध्ये कुठं घाण आहे, कचरा आहे, रेबिट आहे, डेब्रिज आहे, कुठं फुटपाथ तुटलेला आहे, कुठं रस्ता तुटलेला आहे, कुठं गटर तुटलेला आहे, याची नोंद करून आयुक्तांना तात्काळ देणं गरजेचं आहे. आणि आपण ऑफिसमध्ये फक्त न बसता रस्त्यावर फिरलं पाहिजे, वस्त्यांमध्ये फिरलं पाहिजे, तरच आपल्याला कळेल. जर मुख्यमंत्री रस्त्यावर फिरतो तर आपल्याला फिरायला काय प्रॉब्लेम आहे? आणि म्हणून यावर्षी नाले सफाईचं काम मी स्वतः बघायला गेलो. आज नाले सफाईचं काम बघायला गेलो, मी आयुक्तांना सांगितलं नाल्यामधला गाळ किती काढला त्याच्याशी आम्हाला काही घेणं देणं नाही, पाणी तुंबलं नाही पाहिजे. जिथं पाणी नाही तुंबलं तिथल्या अधिकाऱ्यांचा आणि कर्मचाऱ्यांचा सत्कार आम्ही करू, आणि जिथं पाणी तुंबेल मग तिथं आम्हाला कारवाई करायला लागेल. पण यावर्षी पावसाच्या पाण्याचा त्रास झाला नाही लोकांना, कोणाला त्याच्यावर गाणं बनवावं लागलं नाही. खड्ड्यावर गाणं बनलं होतं ना अगोदर, मग ते मलिष्का मला भेटली होती एका कार्यक्रमामध्ये. मी म्हणालो का मलिष्का तू गाणं नाही बनवलं? ती म्हणाली यावेळेस तुम्ही खड्डेच नाही ठेवले तर काय करणार? त्यामुळे आता आपण मुंबईतले सगळे रस्ते कॉन्क्रीट करतोय. अर्ध्या रस्त्यांचं टेंडर झालंय किती सहा हजार कोटीचं, आणि आता दुसऱ्या टप्प्याचं तुम्ही काढताय ना लवकर, म्हणजे पुढच्या दोन अडीच वर्षामध्ये मुंबई पूर्ण खड्डेमुक्त आणि मुंबई कॉन्क्रीट करणार.
eknath shinde साहेबांचा.
संपूर्ण मुंबई रस्ते जे आहेत ते कॉन्क्रीट करण्याचे होतील. म्हणजे पंचवीस तीस चाळीस वर्ष बिलकुल आपल्याला खड्ड्यांचा सामना करावा लागणार नाही, अशा प्रकारचं काम आपलं सुरू आहे. बाकी कोणाला काय करायचं बोलायचं ते बोलत राहू द्या, काही प्रॉब्लेम नाही. चौपाटीवर मी त्या दिवशी गेलो होतो, ट्रॅक्टर चालवला, काय म्हणाले चौपाटी ट्रॅक्टर चालवता, त्यांना हे माहित नाही तो बीच कॉम्बर होता, त्याच्यामधून त्याच्यामधून वाळू खाली येत होती, दगड वेगळे होत होते, प्लॅस्टिक वेगळं होत होतं. पण ते जाऊ द्या, मी काय ट्रॅक्टर तरी मी आरोपाला उत्तर आरोपाने देणार नाही, कामाने उत्तर देणार. धन्यवाद सगळ्यांना, धन्यवाद.
माननीय मुख्यमंत्र्यांच्या नेतृत्वात पूर्ण मुंबई धुतली जाते, पण गेली तीस वर्ष ज्यांनी मुंबईला लुटलं, खऱ्या अर्थानं मुख्यमंत्र्यांनी चाळीस आमदार घेऊन त्यांना कधीच धुवून टाकलंय. बोला माननीय मुख्यमंत्र्यांचा खूप खूप धन्यवाद.
भारत माता की. माननीय eknath shinde साहेब, तुम आगे बढ़ो. साहेब, खूप खूप धन्यवाद. कारण मुंबई ही श्वासनाच्या आजाराने आणि घशाने खवखवणे त्या ठिकाणी त्रस्त होती.
आम्ही गेल्यानंतर सुधाकर शिंदे कुठे आहेत? आपले इथले अधिकारी जे आहेत, आपण गेल्यानंतर हे सगळे व्यवस्थित साफसफाई चालू राहिली पाहिजे आणि स्वच्छ आपल्याला उद्या याचा रिझल्ट लोकांनी दिला पाहिजे, फीडबॅक. सगळ्यांनी आपल्या कर्मचाऱ्यांनी आपल्याला दिलेले काम जबाबदारी फार चोखपणे पार पाडा.
आपल्या महाराष्ट्राचे कर्तृत्ववान मुख्यमंत्री यांचं आगमन या ठिकाणी झालं आणि त्यांनी जे मार्गदर्शन केलं, खऱ्या अर्थानं सर्व अधिकारी त्याला साथ देत या ठिकाणी सर्व घाटकोपर स्वच्छ ठेवण्याचे काम त्या ठिकाणी करतील. साहेब, खऱ्या अर्थानं आम्हाला अभिमान आहे की आम्हाला महाराष्ट्राला आपल्यासारखा मुख्यमंत्री त्या ठिकाणी लाभलेला आहे. सर्व कमिशनर साहेबांना विनंती आहे, चहल साहेब, चहल साहेब या ठिकाणी मुंबईचे कमिशनर साहेब चहल साहेब हे देखील आलेले आहेत. त्यांचंही घाटकोपरच्या नगरीमध्ये सहर्ष स्वागत. चहल साहेबांना विनंती आहे की आपण त्या ठिकाणी आपले सर्व भविष्याची, या महाराष्ट्राची आणि या भारताची युवा पिढी यांच्याशी आपले मुख्यमंत्री त्या ठिकाणी संवाद साधतायत. बोला छत्रपती शिवाजी महाराज की जय. जय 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 भवानी, जय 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 भवानी.